प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वसई विरार येथे महाआदिशक्ती प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून आयोजित पर्यावरण स्नेही गणेश उत्सव स्पर्धा व घरगुती गणेश उत्सव स्पर्धा आणि गड किल्ले स्पर्धेमधील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. या वर्षी देखील पर्यावरण स्नेही गणेश उत्सव स्पर्धा व घरगुती गणेश उत्सव स्पर्धा, गड किल्ले स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धांमध्ये विजेत्या स्पर्धकांना दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित बक्षीस कार्यक्रमात बक्षीस वितरण करण्यात आले. लखमोजी देव दरपाळे नायगाव हे घरगुती गणेश उत्सव स्पर्धेचे विजेते ठरले. तसेच दिनेश मयेकर विरार पश्चिम हे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे विजेते ठरले. तसेच श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ हे देखील विजयाचे मानकरी ठरले. या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या व्यासपीठावर संचालक खजिनदार सावित्री संजीव कलांगण, अजय सदानंद पिंपळे, विभाग प्रमुख उबाठा, राजेश परब सचिव, स्वप्नील नेवाळकर उपसचिव, सुप्रिया नाईक, प्रियंका श्रीशकर, योगिता धनावडे, शैलेश शिकवण सभासद, विनोद नायर सभासद, भारतीय जनता पार्टीचे रवी राठोड, समाजसेवक वसंत वरे, आई जीवदानी पाचपायरी सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास पाटील, प्रशांत नाईक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश साबळे, वसई विरार शहर प्रतिनिधी.
नमस्कार, मी निर्भय ठाकूर दरपाळे येथून आलेलो आहे. आज महाआदिशक्ती प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये आम्हाला प्रथम पारितोषिक मिळालं आहे. सर्वप्रथम मी त्या सर्वांचे आभार मानतो की ज्यांनी पुढाकार घेऊन हे स्पर्धा सुरू केली. त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या, पण आम्ही फक्त किल्ले बांधणी स्पर्धेतच भाग घेतलेला. आज आम्ही नायगाववरून इथे आलो हे बक्षीस घ्यायला आणि त्यांना सर्वांना धन्यवाद देईन की हे अजूनपर्यंत इथे थांबलेत, कारण आम्ही खूप लेट झालो तरी पण हे लोक थांबलेले आहेत. तर आम्ही यावर्षी प्रतापगड या किल्ल्याची प्रतिकृती उभारलेली. प्रतापगड उभारण्यामागचं आमचं कारण एवढंच होतं की आपले किल्ले जे बारा किल्ले युनेस्कोने ज्यांना आप बारा किल्ल्यांना स समाविष्ट केलं आहे त्यांच्या यादीमध्ये, त्यापैकी एक किल्ला बनवावा. आणि प्रतापगडाच्या किल्ल्याचा इतिहास सांगायला गेला तर तो भरपूर आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे महाराजांनी अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूचा तिकडे त्यांनी वध केला. तर त्यावरून आपल्याला म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट एकच आहे की महाराजांनी कुठलीही घाई न करता किंवा कुठलाही म्हणजे असे वेडेवाकडेपणा न करता त्यांनी संयम ठेवला. तर आपल्याला पण असंच संयम बाळगता आला पाहिजे. त्या गोष्टीतून आपल्याला हीच मोठी शिकवण मिळते की जेव जोपर्यंत जेव्हा जेव्हा आपण संयम बाळगतो तेव्हा तेव्हा आपल्याला प्रयत्नांना किंवा आपण जे काय करतो त्याला आपल्याला यश मिळतं. तर घाई गडबड करी कुठल्याच गोष्टीची करू नये आणि असाच संयम बाळगून आपण सर्वांनी एकत्र पुढे जाऊया. आणि इथे आम्हाला बोलून सत्कार केल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.